रस्त्यावरील वाहन अपघाताचे प्रमाण वाढल्याने अनेकांना प्राण गमवावा लागला आहे. त्यामुळे खूप संसार उद्ध्वस्त होत असून यामध्ये तरुणांची संख्या देखील जास्त असल्याचे पाहण्यास मिळत आहे. रस्त्यावरील अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी प्रादेशिक परिवहन कार्यालयामार्फत रस्ता सुरक्षा अभियान राबवले जात असून विविध प्रकारच्या माध्यमातून वाहन चालकांना नियम पाळण्याच्या सूचना दिल्या जात आहेत. अशाच प्रकारे खोपोली शहरातील महिलांना एकत्र करून प्रादेशिक परिवहन कार्यालय पनवेल, भूमिका मोटर ड्रायव्हिंग स्कूल आणि गणराज मोटर ड्रायव्हिंग स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन महालक्ष्मी मंदिराच्या परिसरात करण्यात आले होते. यावेळी प्रादेशिक परिवहन अधिकारी संदीप कित्ते, रोहित कोलप, परिवहन महिला अधिकारी विजया चामे, प्रीती पवार, भूमिका मोटर ट्रेनिंग स्कूलचे दिनेश आंबवणे, गणराज मोटर ट्रेनिंग स्कूलचे गणेश जांभळे यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. दोन किंवा चार चाकी वाहन चालवताना वाहन चालकांनी नियमांचे काटेकोरपणे पालन करावे. रस्त्यावरील अपघात कमी करण्यासाठी परिवहन विभाग शक्य ते प्रयत्न करत आहेत. महिलांनी सुद्धा आपल्या परिवारातील वाहन चालकांना नियम पाळण्याच्या सूचना द्याव्या. याबाबतचे मार्गदर्शन परिवहन कार्यालय अधिकाऱ्यांनी महिलांना देऊन महिलांमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम समारंभ संपन्न केला.
आणि पटकन कोणतरी समोर दिसला किंवा सिग्नल येणार असेल, पटकन घालतात आणि लाईट सुद्धा लावत नाही त्याचं. मला हे विचारायचंय, हेल्मेट आपण लोकांना दाखवण्यासाठी किंवा दंड कमी करण्यासाठी करतोय, घालतोय का? नाही, स्वतःसाठी घालतोय ना हेल्मेट. तर त्याच्यामुळे हेल्मेट घालायचंय आणि त्याला लॅच पण लावायचंय. घरी मुली असतील, मुलं असतील, त्यांना सांगा टू व्हीलरवर बसण्याच्या आधी हेल्मेट आणि फोर व्हीलर मध्ये बसल्यानंतर स- सर्वप्रथम सीट बेल्ट लावायचा आहे. सीट बेल्टमुळे बरेच, म्हणजे एखादा ॲक्सिडेंटमध्ये शंभर टक्के जर तुम्हाला दुखापत होणार असेल तर सत्तर टक्के दुखापत ही सीट बेल्ट लावल्यामुळे टाळली जाऊ शकते. त्यामुळे सीट बेल्ट पण तितकाच महत्त्वाचा आहे जितकं हेल्मेट घालणं महत्त्वाचं आहे.
सम्राट मराठी लाईव्हसाठी शिवाजी जाधवसह ब्युरो रिपोर्ट, खोपोली.